किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण Mava modak कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 कप दूध टाकून घेणार आहोत. दूध आणि तूप आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आता आपण 2 कप मिल्क पावडर टाकून घेणार आहोत. कुठल्याही ब्रँडची मिल्क पावडर वापरली तरीही चालेल. मिल्क पावडर टाकत असताना मिश्रण ढवळत राहायचं आहे, जेणेकरून मिल्क पावडरच्या गठुळ्या होणार नाहीत. व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत आपण मिल्क पावडर ह्यामध्ये. सगळे लम्प्स आपण फोडून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकतात, आपले सगळे लम्प्स फ्री करून झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण 1 चमचा तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकल्यानंतर हे बॅटर घट्ट व्हायला सुरुवात होते. तुपामुळे हे बॅटर घट्ट होण्यास मदत होते आणि चिकटही होत नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, comment करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. एवढा सॉफ्टनेस ठेवायचा आहे. याच्यापेक्षा जर जास्त आपण डो परतवला तर तो कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडा सॉफ्टच ठेवायचा आहे, कारण की हे जे मिश्रण आहे हे थंड झालं की थोडं स्टीफ व्हायला सुरुवात होते. हे मिश्रण आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. कोमट असतानाच ह्यामध्ये आता आपण इलायची पावडर टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित एकदा पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. याआधीही आपण 2 प्रकारचे मोदक बनवलेले आहेत, त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या मिश्रणात आपण एक अर्धा चमचा तूप टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण थोडं थंड झालं की स्टीफ व्हायला सुरुवात होते. तर बघू शकतात इथे आपलं मिश्रण थोडंसं स्टीफ झालेलं आहे. चला तर आता आपण ह्यापासून मोदक तयार करून घेणार आहोत. इथे मी मोदकच्या मोल्डला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि एक गोळा टाकून याचा छान असा मोदक तयार करून घेणार आहोत.
व्यवस्थित असं मिश्रण भरून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक आपला व्यवस्थित तयार होतो. एक्स्ट्राचं जे पोर्शन आहे ते आपण काढून टाकणार आहोत. बघू शकतात किती मस्त असा आपला मोदक रेडी झालेला आहे. एक्स्ट्राचे पोर्शन्स काढून हा मोदक आता आपण प्लेटमध्ये ठेवून घेणार आहोत. मार्केटमध्ये जसे मावा मोदक मिळतात सेम तशीच टेस्ट ह्या मोदकाची लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि मिल्क पावडर गोड असते, त्यामुळे त्याच्यामध्ये साखर टाकायची गरज नाही. याच पद्धतीने बाकी सगळे मोदक आपण रेडी करून घेणार आहोत. या मोदकाला जर तुम्हाला दुसरा कुठला फ्लेवर द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकतात. इथे आपण नटेला फ्लेवर देणार आहोत. ह्यामध्ये आता मी 1 ते 1.5 चमचा नटेला ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. थोडंसं तूप लावून हा आपल्याला डो एकसारखा करून घ्यायचा आहे आणि ह्यापासून मोदक तयार करून घ्यायचे आहेत. खूप मस्त आणि अगदी अप्रतिम असे हे मोदक रेडी होतात. मार्केटमध्ये मिळणाऱ्या मोदकांपेक्षा या मोदकाची टेस्ट अगदी छान लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. इथे आपले सगळे मोदक रेडी झालेले आहेत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.